येत आहे. तर आपल्या ज्या मागण्या, मुख्य मागण्या आहेत, त्या मुख्य मागण्यावर आपण अडीग आहोत. आपल्या मागणीमध्ये काही खरे होत नाही किंवा आपल्या मागणीमध्ये काही असेल तर ते आपण होत नाही. तर मी परत एकदा आपल्या मागण्या सांगतो. आपली मुख्य मागणी आहे, या 10% पदकपात केली होती, ती पदकपात ही आत्ता लगेच रिलीज झाली पाहिजे. रिक्त, अपात्र, गैरहजरचा
2024 पासून आम्ही शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी Maharashtra राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या तमाम अभियोग्यता धारकांच्या वतीने बेमुदत उपोषण या ठिकाणी चालू आहे. याचा विषय असा आहे की 2022मध्ये झालेल्या टेट परीक्षेच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी सर्व अभियोग्यता धारकांना आश्वासित केलेले आहे की या टेट 2022च्या परीक्षेतील गुणानुसार 50,000ची भरती करून तमाम शिक्षकांना आम्ही न्याय देऊ असं आश्वासित केलेलं होतं. ते असताना देखील आज 2024 हा वर्ष देखील संपण्यास जमा आहे, तरीही ही आश्वासित केलेली जी भरती आहे शिक्षक भरती ही आजही परिपूर्ण झालेली नाही. त्यातील जो काही 10% पद कपातसह जे दुसरा टप्पा आहे, सेकंड फेज आहे, ते देखील अद्याप भरलेलं नाही. त्यानंतर रिक्त, अपात्र, गैरहजर ही पदे, तसेच महानगरपालिका, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था यातील सर्व पदे आजही रिक्त आहेत. म्हणून येणारी आगामी विधानसभा लक्षात घेता मी शासन आणि प्रशासनाला ही विनंती करतो की त्यांनी जे आश्वासित केलेलं आहे सर्व अभियोग्यता धारकांना, तर त्या सेकंड फेजसह सर्व शिक्षक भरती तात्काळ या 8 दिवसामध्ये जाहिरात काढून या अभियोग्यता धारकांना न्याय द्या.
आपल्याला आपण आपल्या आईबापांनी आपल्याला B.Ed, B.Ed, MA, M.Ed हे जे शिक्षण दिलं आहे, हे फक्त कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचं नाही.
आजचा आमचा आज 20 ऑगस्टपासून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे. तरी पण 10% रिक्त पात्र जागा ह्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. तरी पण आमची शासनाला मागणी आहे की हे जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात याव्या. तसेच मनपा, महानगरपालिका, कटक मंडळे, खाजगी शिक्षण संस्था, जिल्हा परिषद ह्यासाठी लवकरात लवकर टॅब उपलब्ध करून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
Honorable Education Minister and our Education Commissioner, to you it's my humble request, please fill all the vacancies which are available, because we all the future teachers came here for protesting our requirements. So I am requesting to you again, it's heartily request to you, please fill all the vacancies which are available in Manpa, Napa, Jilla Parishad, Katak Mandale and all the interviews in institutions. So please fill all the vacancies which are available in our criteria. Thank you.
शिक्षण मंत्री आणि आयुक्त साहेब यांना विनंती आहे की आमच्या तात्काळ जागा भराव्यात, रिक्त अपात्र गैरहजरचे तात्काळ राऊंड लावावेत, त्याचबरोबर 10% जागा आणि संस्थांना तुम्ही टॅब उपलब्ध करून द्यावा, अन्यथा आम्हाला टोकाची भूमिका घ्यावी लागेल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. त्याचबरोबर शिक्षण मंत्री आणि सर्व शिक्षण आयुक्त साहेब, त्याचबरोबर सर्व प्रशासन याला जबाबदार राहील, याची सरकारनं हे घ्यावी.
राष्ट्रभरातून जे काही अभियोग्यता धारक आहेत ते सर्वजण आयुक्त कार्यालय पुणे इथे सर्वजण जमलो आहोत. आम्ही 20 ऑगस्टपासून धरणे आंदोलन इथे चालू केलेलं आहे. तरी शासनाने 8 दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा तसेच महानगरपालिका, नगरपालिका व तसेच इतर संस्थांच्या जागा उपलब्ध होण्यासाठी लवकरात लवकर 8 दिवसाच्या आत टॅब उपलब्ध करून देण्यात यावा, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहोत.
सेकंड फेज मध्ये 15,000 जागा आल्याच पाहिजे, आल्याच पाहिजे. सेकंड फेज जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. सेकंड फेज जाहिरात आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. शिक्षण मंत्री साहेब आश्वासन पूर्ण करा, पूर्ण करा. सर्व
आंदोलन शिक्षण आयुक्त कार्यालय या ठिकाणी सुरू आहे. आज आंदोलनाचा 6वा दिवस आहे. आम्ही सर्व अभियोग्यताधारक ऊन, वारा, पाऊस, पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे, तरीसुद्धा आम्ही या आंदोलनस्थळी या फुटपाथवरती रात्रंदिवस काढत आहोत. एक वेळेस आम्ही जेवण करतोय, एक वेळेस उपाशी झोपतोय, तरीसुद्धा या शासनाला, या अधिकाऱ्यांना जाग येत नाही. तर मला आपल्या माध्यमातून त्यांना एकच सांगायचं आहे, उद्यापासून काही आम्ही अन्नत्याग आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामध्ये ज्या काही आमच्या महिला भगिनी, शिक्षक बंधू यामध्ये सहभागी होणार आहेत, याची सर्वस्वी जबाबदारी या शासनाने घ्यायला पाहिजे नाही. उद्यापासून जे आंदोलन सुरू होत आहे त्याच्यामध्ये ज्या काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मागण्यांची डिमांड या शासनामार्फत व्हायला पाहिजे आहे. आणि हा जो सर्व काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आचारसंहितेच्या पूर्वी व्हायला पाहिजे आहे. 10 ते 15 हजार शिक्षक भरती या शासनाने आचारसंहितेच्या पूर्वी करावी, हीच मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो. आज या आंदोलनाच्या ठिकाणी आमच्या शिक्षक भगिनी ज्या आहेत त्यांच्या सासू आदरणीय माई निंबाळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या फक्त उपस्थितच राहिलेल्या नाहीत. मला आताच समजलं या मॅडमच्या माध्यमातून की त्यांनी या आंदोलनासाठी 500 रुपयाची आर्थिक मदतही केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्व अभियोग्यताधारकांच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यांनी असंही सांगितलं की या आंदोलनामध्ये ज्या काही महिला भगिनी उपस्थित राहणार आहेत त्यांच्या जी काही लहान मुलं असतील ती लहान मुलं सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा त्या माईंनी घेतलेली आहे. त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून शासनाला, सर्व अधिकाऱ्यांना सांगतो की तुम्ही ह्या आंदोलनाची लवकरात लवकर जबाबदारी घ्या. जर या उद्यापासून अन्नत्याग आम्ही करणार आहोत, यातच जर जे काही होणार आहे याची सर्व जबाबदारी तुम्ही घ्या आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. इन्कलाब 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 आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
जिंदाबाद! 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 झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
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 पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षक भरती पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षक भरती पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षक भरती पूर्ण करा.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
10% पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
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 पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षक भरती पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षक भरती पूर्ण करा.
इन्कलाब इन्कलाब प्रलंबित शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी
जिंदाबाद! जिंदाबाद! झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रलंबित शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
मुलांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
10% जागेची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
10% जागेची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
शिक्षण मंत्री साहेब आश्वासन
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब आश्वासन
पूर्ण करा, पूर्ण करा.
रिक्त अपात्र गैरहजर जागेंची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
रिक्त अपात्र गैरहजर जागेंची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज मध्ये 12,000 शिक्षकांची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज मध्ये 12,000 शिक्षकांची जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
प्रलंबित शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी.
आलीच पाहिजे.